JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
राज्यातील एका ठिकाणचा दस्त अन्य कोणत्याही जिल्ह्यात नोंदवता येण्यासाठी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा एक राज्य एक नोंदणी हा उपक्रम प्रायोगिक तत्वावर मुंबई शहर आणि उपनगर या दोन जिल्ह्यात लागू करण्यात आला होता. त्यानंतर तांत्रिक कारणास्तव हा उपक्रम आता जिल्ह्यापुरताच मर्यादित ठेवलाय. राज्यात एक मे पासून सर्व जिल्ह्यात एक जिल्हा एक नोंदणी उपक्रम राबवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील दस्त कोणत्याही तालुक्यात करता येणं शक्य होणार नाही. परिणामी नागरिकांची दस्त नोंदणीच्या कामासाठीची वेळ आणि पैसा वाचणार आहे. राज्य सरकारनं वन स्टेट वन रजिस्ट्रेशन करण्याचा निर्णय जाहीर केलाय. त्याची अंमलबजावणी करण्याच्या हेतूनं प्रायोगिक तत्वावर सुरुवातीला मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यात सुरू करण्यात आली. पूर्वी या दोन जिल्ह्यांमध्ये स्वतंत्र नोंदणी केली जात होती. या निर्णयानुसार या दोन जिल्ह्यांमधील दस्त नोंदणी कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात करता येते. याच धर्तीवर हा उपक्रम सबंध राज्यभर राबवण्यात येईल, असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पदभार स्वीकारताच दिले होते. मात्र तांत्रिक अडचणी बघता विभागानं त्याला नकार दिला होता. आता हा उपक्रम जिल्ह्यापुरताच मर्यादित ठेवलाय. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं आता एक जिल्हा एक नोंदणी हा उपक्रम हाती घेऊन पहिल्या टप्प्यात जिल्ह्यांतर्गत दस्त नोंदणीचा प्रयोग सुरू केला. त्याबाबत महसूल विभागाचे सहसचिव सत्यनारायण बजाज यांनी तीस एप्रिल रोजी रात्री उशिरा अधिसूचना जारी केली आहे. त्यामुळे जिल्हानिहाय दस्त नोंदणी करण्याचा मार्ग मोकळा झाला. नोंदणी मुद्रांक विभागाकडून आई सरिता एक पूर्णांक नऊ या संगणक प्रणालीवर दस्त नोंदणी सुरू आहे. त्यानुसार जिल्ह्यातील एकोणपन्नास कार्यालय, राज्यातील पाचशे दहा दुय्यम निबंधक कार्यालयांमध्ये जिल्हा निहाय दस्त नोंदणी करता येणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.